महायुतीच्या सरकारमध्ये महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. अनेक गंभीर घटनांकडे सरकार दुर्लक्ष करीत आहेत. बदलापूरच्या घटनेनंतर सरकार व भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेली भूमिका चीड निर्माण करणारी आहे. हे प्रकरण लावून धरणारी आहे. महिला पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच शेतकऱ्यांचाही या सरकारकडून छळ सुरू आहे. हे सरकारच महिला आणि शेतकऱ्यांच्या विरोधात असल्याचा आरोप काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांनी केला आहे. महायुतीच्या सरकारमध्ये महिलांवरील अत्याचार वाढले आहेत. अनेक गंभीर घटनांकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. बदलापूरच्या घटनेनंतर सरकार व भाजपच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेली भूमिका चीड आणणारी आहे. हे प्रकरण लावून धरणार महिला पत्रकाराची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला आहे. पीडित मुलीच्या गरोदर आईला 10 तास पोलिसांनी ठाण्यात तात्काळ ठेवले. शेतकऱ्यांचाही या सरकारकडून छळ सुरू आहे. हे सरकारच महिला व शेतकरी यांच्या विरोधातील असल्याचा आरोप महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांनी पत्रपरिषदेतून केला आहे. यवतमाळ शहर व जिल्ह्यात प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे. राजरोसपणे अवैध धंदे सुरू आहेत. यावर पोलिसांकडून कारवाई मात्र होत नाही. याचा त्रास महिलांना सहन करावा लागतोय. नशेत तर्र असलेल्यांकडून महिलांची छेडखानी होत आहे. अशा प्रकाराला प्रतिकार करण्याऐवजी त्यांचे व्हिडिओ काढले जातात. ही बाब त्यापेक्षाही गंभीर आहे. याच मुद्द्यावर जिल्ह्यात महिला काँग्रेस संविधान कन्या शिवकन्या यात्रा काढणार असल्याचे सव्वालाखे यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यात पूरस्थिती असताना भाजपचे आमदार नाचण्याच्या मागे कार्यक्रम भरवित आहे. उमरखेड, आर्णी या तालुक्यांसह सर्वत्रच अतिवृष्टीने मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरले. अशा संकटाच्या काळात मदत करण्याऐवजी सत्ताधारी मौज मस्तीत व्यस्त असल्याचा आरोप सव्वालाखे यांनी केलाय. यवतमाळ शहरातील गुन्हेगारी व अवैध धंदे तत्काळ बंद करा या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेतली. या मुद्द्यावर महिला काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येईल असेही सव्वालाखे यांनी सांगितले. पत्रपरिषदेला महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष संध्याताई बोबडे, शहराध्यक्ष उषा दिवटे, माजी नगराध्यक्ष शालिनी रासेकर, माजी नगरसेवक दर्शना इंगोले, पल्लवी रामटेके, कळंब तालुकाध्यक्ष गायत्री नवाडे, श्वेता दिवटे, सृष्टी दिवटे आदी जण उपस्थित होत्या.
त्या ठिकाणी पार पाडलं. पण आम्ही त्या ठिकाणी गेले असता त्या पोलीस डिपार्टमेंटच्या बघा त्यांचाही दोष नाही, त्यांच्यावर ज्या पद्धतीचा दबाव सरकारचा होता तर ते घाबरलेले असते. आम्ही त्यांना सांगितलं की सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचंही, परंतु तुम्ही निपक्षपाती काम करा. सीएम साहेबाचा जिल्हा आहे, 15 तारखेला सीएम त्या जिल्ह्यामध्ये होते, सीएमला माहिती होतं की अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. काय सीएमला काय माहिती नसतं, पण जर तुम्ही गुन्हे दाखल करून घेत नाही, तुमचं काम होतं पोलीस स्टेशन पर्यंत त्या ठिकाणी जाणं, तुमचा पदाधिकारी या पद्धतीने वागत आहे, त्या पद्धती तुम्ही त्या पदाधिकाऱ्याला पक्षातून काढला का? माझ्याकडे एक यादी आहे भाजपाची, कुस्तीपटूचा जे आहे खासदार ते आहे साक्षी महाराज बघा, महेश सिंग नेगी बघा, संदीप सिंग बघा, RN Tripathi, Ramdular Gaur, समुद्र राय, के बादी, राघवजी, ती जोधपूरची केस बघा, दतियाची केस बघा, मिरजची केस बघा, असे बघा. हे जर वाचता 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 हे मी तुम्हाला एक प्रिंटआउटच काढून देते. इतके लोक भाजपाचे अपराधी आहेत, परंतु यांना आरोपीपैकी एक आरोपी जर यांनी पक्षातून काढला असेल तर आम्ही त्यांचा सत्कार करू. माझी खेळाडू मुलगी ओरडत फिरत होती त्या ठिकाणी, त्यांनी मेडल त्या ठिकाणी ठेवले. अहो, या देशाची राष्ट्रपती जेव्हा सांगते की आता बस, यापेक्षा अजून वाईट अवस्था देशाची काय असली पाहिजे? मुनचं तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी त्या दिवशी स्टेटमेंट दिलं, राष्ट्रपतींना वाटते आता बस. आमच्या ह्या खेळाडू मुली राष्ट्रपतींना भेटण्यासाठी सातत्याने त्यांच्या दरवाजावर जात होत्या, शेवटी मेडल घेऊन आल्या. ही महिलांवर होणारी एक प्रकारची महिलांची झालेली हत्या आहे. आणि